भाजप कार्यालयात मोठा गोंधळ. तडीपार गुंडाला भाजप पक्षात प्रवेश कसं काय दिला म्हणून आज भाजप कार्यालयात भाजप कार्यकर्त्यांनी मोठा गोंधळ घातला. यावेळी माध्यमाशी बोलताना भाजप कार्यकर्त्यांनी आपली संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली.
घरदार जाळल्या, संसद राग रांगोळी केली आम्ही. 40 40, 50 50 अधिवेशन कशात काय नाही.
माझ्या सख्या आत्याची
तुम्ही त्यांना प्रवेश दिला, ह्या लोकांनी दगडफेक केली.
तुम्ही धडधडीत म्हणला पक्षाचं काम कुठे नाही, नाही, तुम्ही कसं म्हणणार? तुम्ही कुठं पक्षाचं काम केलंय? मग तुम्ही 6 महिन्यामध्ये
सुरवसे यांच्या उभारती जेव्हा निवडणूक संपली ना, तेव्हा हे गुंड लोकांनी यांच्या घरात दगडफेक केली.
अहो, माझ्या आत्याच्या डोक्यात दगड
ह्या लोकांनी दगडफेक केली.
तुम्ही धडधडीत म्हणला पक्षाचं काम कुठं केलं म्हणला?
ठीक आहे मॅडम, आम्ही चुकलोय.
तुम्ही काय म्हणला मला? तुम्ही मला काय म्हणला? 40 वर्षापूर्वी तुम्ही कुठं होता? 6 महिने.
तुम्ही कसं म्हणला आम्हाला?
चुकीचं बोललाय ना तुम्ही.
नाही, नाही, तुम्ही कसं म्हणला? तुम्ही कुठं पक्षाचं काम केलंय? मग तुम्ही 6 महिन्यामध्ये आधी कुठं होता तुम्ही?
त्यांच्या हे उमेदवार होते आपले. प्रभाग क्रमांक 5 भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आपल्या शहराचे नवीन अध्यक्ष, नूतन अध्यक्ष माननीय रोहिणताई तगोडकर यांना आम्ही निवेदनासाठी आलो. जे परवा प्रभाग 5 मध्ये जे प्रवेश दिला गेला ते चुकीच्या पद्धतीने दिला आणि चुकीच्या वेळी दिला. जे विरोधक आपले मोदी साहेबाला शिव्या दिले, फडणवीस साहेबाला शिव्या दिले, माननीय आमदार विजय देशमुखला शिव्या दिले आणि भाजप जो उमेदवार पाडासाठी प्रयत्न केले त्यांनाच प्रवेश दिला. ज्यांना प्रवेश दिला ते गुंड प्रवृत्तीचे लोक असून एक तर एक ज्याला प्रवेश दिला तो तडीपार आहे आणि राष्ट्रीय संघाचा कार्यकर्ता मोरे याला लाथाबुक्क्यांनी लाकडा दांडक्याने मारहाण करून जखमी केला. त्याच गुंडाला, तडीपार गुंडाला वर्षा बंगल्यावर जो प्रवेश दिला, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं कार्य आमच्या सगळे जे काम करतात त्यांचं मन जरा खचलं, भारतीय जनता पार्टी खचला, आमचा अपमान झाला. आमच्या भावना कळण्यासाठी आम्ही आता ताईकडे आलो. नक्कीच ताई म्हणले तुमच्या भावना आम्ही प्रदेशात कळू. आम्ही म्हणलं पालकमंत्री सन्मान्य गोरे साहेब हे पालकमंत्री जिल्ह्याचे आहेत, त्यांच्यावर संपूर्ण डिपार्टमेंट आहे. जे काही लोक प्रवेश केलेत त्यांचे गुन्हेगार तपासावी आणि ज्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मोरे नावाच्या युवकाला ज्या बाळ्यामध्ये जे मारहाण केली अमानुष, जो तो कार्यकर्ता 15 सिव्हिलमध्ये ॲडमिट होता, त्याला कोणी बघायला आलं नाही. ज्यांनी मारलं, ज्याच्यावर गुन्हा दाखल, पेपरला बातमी आहे, गुन्हा दाखल झाला, त्याच गुंडाला प्रवेश दिल्यामुळं त्या गोष्टीला आमचा विरोध आहे म्हणून आम्ही आज तिथे निवेदन द्यायला आलो.
तुम्ही असं म्हणालात की काही तडीपार गुंडांना सुद्धा प्रवेश दिलेला आहे. कोण आहे तो तडीपार?
तडीपार गुंड बाळू गुंड, बाळू तांबे नावाचा गुंड आहे, बाळ्यामध्ये दारू धंदा करतो, तो तडीपार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्याला जखमी केलाय, त्याचे फौजदारवाडीला गुन्हा नोंद आहे.
आता तडीपार आहे का तो?
हो, आता तडीपारच आहे तो.
तरी त्याला प्रवेश दिला?
हो, चौकशी करा गोरे साहेबांनी. संपूर्ण जिल्हा त्यांच्या ताब्यात आहे, त्यांनी मंत्री आहेत, त्यांच्याकडे डिपार्टमेंट आहे, त्यांच्याकडे सगळे रिपोर्ट असतात, त्यांनी रिपोर्ट घ्यावा. आणि फडणवीस साहेबाचं जे फडणवीस सांगितले की कार्यकर्त्याच्या अंदाज झाला तर आम्ही त्यांच्या पाठीशी आहे म्हणून आम्ही फडणवीस शब्दावर आम्ही आज इथं आलो, कार्यकर्त्याला न्याय मिळेल अपेक्षेने आलो.
हो, संघाचा कार्यकर्ता मोरे म्हणून त्याच्यावर अमानुष मारहाण करून त्याच्या पाय फ्रॅक्चर केले, 15 दिवस सिव्हिलमध्ये ऍडमिट होता.
8 ते 10 दिवस झाला तुम्ही
आणि आणखी जे प्रवेश दिले सगळे त्यांचे रेकॉर्ड तपासा, पक्षाच्या विरोधात काम केले ते तपासा. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता बाळ्यामध्ये पक्ष संघटनाची ताकद नसताना पक्ष वाढवला. आज पक्ष वाढवला असताना कुठलीही गरज नसताना पक्षामध्ये त्यांना याची आज भारतीय जनता पार्टी प्रस्थापित लोकांना डावलून सामान्य कार्यकर्ते प्रत्येक लोकसभा विधानसभेला लीड दिलेला आहे. जर लीड दिला असताना हे गुंडप्रवृत्तीचे लोक पक्षात का, असा आमचा सामान्य कार्यकर्ता सवाल आहे.
काही दिवसांपूर्वी दिलीप मानेंना प्रवेश द्यायची चर्चा सुरू
ते मला त्या आमच्या वार्डापुरतं बोलतो, आम्हाला बाकीचं वरच्या आम्ही बोलू शकत नाही. नाही नाही, आम्ही सरळ सांगतो ना, आमच्या वार्डापुरतं आम्ही समज सांगालो, आम्ही शहराचं राजकारण एवढं मोठे नाही.
8 ते 10 दिवस झालं प्रवेश देऊन, आजच कसं काय?
हो, आम्ही कार्यकर्ता खचला, भीती दाखवले, आमचं तिकीट फिक्स झालंय, पण फडणवीस शेत दिलाय, भीती दाखवले त्यांनी. मग आम्ही सगळ्यांनी विचार करून आम्ही आज आलो.
सुभाष देशमुखांना विचारात नाही घेता तिथे दक्षिण
नाही, ते आम्ही शहर लेवल काय बोलू शकत नाही. आम्ही वार्डातले छोटे कार्यकर्ते प्रभाग क्रमांक 5 मध्ये आम्हाला विश्वास प्रवेश देताना विश्वास घेतला मग आम्ही सांगायला आलो त्यांना.
विश्वासात घेत नाही का? शहर अध्यक्ष असू दे किंवा पालकमंत्री असू दे किंवा तिथले आमदार असू दे,
पालकमंत्र्याला आम्ही अजून भेटलो पण नाही, पालकमंत्री आम्हाला भेटले पण नाही, कधी चौकशी करायला नाही, कार्यकर्ता कोण आहे काय आहे, डायरेक्ट प्रवेश दिला गेला त्या लोकांना.
मालकांशी काय बोलणं झालं का या संदर्भात?
आमचा प्रभाग 5 मधला विषय आहे, 5 मध्ये आम्ही काम करतो, आमच्या अन्याय झाल्यामुळे आम्ही शहर अध्यक्षाला भेटायला आलो.
आता तुम्ही काय निर्णय घेणार?
काय निर्णय? आम्ही पार्टीचं कामच करणार आहे. फक्त ज्या लोकांना प्रवेश दिला त्यांची शहानिशा करावी, त्यांचं गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासावी आणि त्यांना पक्षातून बाहेर काढावं असं आमची विनंती.
पालकमंत्री स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता प्रवेश करतात असं
आमच्या प्रभाग 5 मध्ये पालकमंत्र्यांनी आम्हाला किंवा विश्वासात न घेता त्यांची आम्हाला कार्यकर्ता म्हणून विश्वासात न घेता त्यांना प्रवेश दिला, त्याला आमचा विरोध आहे.
शहर अध्यक्ष आता काय?
6 महिने दिसले नाही तुम्हाला, आताच कार्यालय दिसते का?
शहर अध्यक्षांनी म्हणले तुम्ही 6 महिने झाल्यापासून आमच्याकडे आला नाही का? हो खरं आहे, कारण कार्यकर्ता कचला आहे, गेली 6 महिन्यापासून प्रवेश चालू आहे. जोपर्यंत प्रवेश मिळत नाही तर आम्ही अगोदर कसं बोलायचं? जेव्हा ह्या लोकांना प्रवेश दिला तेव्हा आम्ही सगळे कार्यकर्ते एकत्र शहर अध्यक्ष भेटायलो, तर शहर अध्यक्षांनी सांगितले तुमच्या भावना मला कळल्यात, मी बी तुमच्या सगळं समदुःखी आहे, माझ्यावर बी अन्याय झाला महापौर असताना, म्हणले आपण मिळून जाऊ चव्हाण साहेबाकडे म्हणले.
शहराध्यक्षांनी तुम्हाला प्रश्न विचारला की ज्यावेळेस आम्ही ज्यांच्या विरोधात आयुष्यभर लढलो त्या शोभा बनशेट्टी ज्या आहेत त्या महापौर झाल्या, त्यावेळेस मग कार्यकर्ते कुठे गेले होते? त्याला आपलं काय उत्तर असणार आहे?
तेव्हा आम्ही कार्यकर्ते छोटे होतो, आम्ही मताचा अधिकार होता, त्या ज्या गोष्टी त्या आम्हाला झालेल्या आम्हाला काय माहीत नाही. आम्ही प्रभाग क्रमांक 5 चे कार्यकर्ते आहोत. प्रभाग क्रमांक 5 मध्ये चुकीचा निर्णय झालाय, त्या संदर्भात आम्ही आलो.
आता तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, त्यांना प्रवेश कायम तसंच राहिला, तर तुम्ही काय निर्णय घेणार?
आम्ही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीचं कार्य करणार, नक्कीच आम्हाला न्याय मिळेल अशी आम्ही अपेक्षा ठेवतो.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.